नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
केवळ मागासवर्गीय समाजाचा आहे म्हणून जातीवाचक शिवीगाळ, मारहाण करून हीन वागणूक दिली म्हणून सवर्ण जातीच्या व्यक्तीविरुद्ध पीडित मागासवर्गीय व्यक्तीकडून ॲट्रॉसिटी कायद्याखाली फिर्याद दाखल होण्याचे प्रकार नवीन नाहीत. परंतु एका महिलेने आपल्याच नवऱ्यावर ॲट्रॉसिटी कायद्याखाली फिर्याद नोंदवण्याचा अनोखा प्रकार पंढरपुरात घडलाय. न्यायालयीन इतिहासात बायकोकडून स्वतःच्या नवऱ्यावर ॲट्रॉसिटी दाखल करण्याची ही पहिलीच घटना असल्याचे मानले जात आहे. आंतरजातीय विवाह केलेल्या संबंधित नवरा बायकोमध्ये बेबनाव झाल्यानंतर त्याचे लोण चक्क ॲट्रॉसिटी कायद्याखाली नवऱ्याविरुद्ध फिर्याद नोंदवून त्याच्या अटकेपर्यंत पोहोचले आहे. या अनोख्या खटल्याची माहिती अशी की फिर्यादी व आरोपी यांचा प्रेमविवाह झाला होता. फिर्यादी दलित समाजातील तर आरोपी सवर्ण समाजातील. वैवाहिक आयुष्यात त्यांच्या पोटी दोन मुलीही जन्माला आल्या. परंतु अलीकडे काही दिवसांपासून नवऱ्याकडून आपणास जातीवरून अपमानास्पद आणि हीन वागणूक दिली जाते. नवऱ्याने आपल्या इच्छेविरुद्ध लैंगिक अत्याचारही केला, अशी फिर्याद पंढरपूर ग्रामीण पोलीस ठाण्यात पीडित बायकोने नोंदविली. त्यानुसार नवऱ्याविरुद्ध ॲट्रॉसिटीसह भारतीय दंड संविधान कलमान्वये गुन्हा दाखल झाला. पोलिसांनी नवऱ्यास अटक करून त्याची कारागृहात रवानगी केली. दरम्यान आरोपीने पंढरपूर न्यायालयात ज्येष्ठ फौजदारी विधिज्ञ धनंजय माने यांच्यामार्फत जामीन अर्ज दाखल केलाय. लग्न झाल्यानंतर बायको नवऱ्याच्या जातीची झाली आहे, त्यामुळे ॲट्रॉसिटी कायद्याने नवऱ्याविरुद्ध गुन्हा दाखल होऊ शकत नाही, असे जामीन अर्जात नमूद करण्यात आले आहे.
नवऱ्याच्या वतीने आम्ही पंढरपूर न्यायालयात जामीनचा अर्ज दाखल केलेला आहे. जामीन अर्जात आम्ही असे म्हटले आहे की आरोपी हा जातपात मानत नाही. जातपात मानत असला तर त्यांनी आंतरजातीय विवाहच केला नसता. या आरोपीचं ज्यावेळी लग्न, या महिलेचे लग्न आरोपीबरोबर झाले त्यावेळी ती आता लग्नानंतर या आरोपीचे म्हणजे नवऱ्याचीच जातीची झालेली आहे, त्यामुळे ॲट्रॉसिटी ॲक्ट लागू होत नाही. त्याचप्रमाणे आम्ही असं पण नमूद केलेलं आहे की या प्रकरणातील ती जी फिर्याद दिलेली आहे ती अविश्वसनीय विश्वसनीय आहे, असंभवनीय आहे. तरी आमच्या आरोपीची जामिनावर, नवऱ्याची जामिनावर मुक्तता करण्यात यावी. न्यायालयीन इतिहासात अशा प्रकारचा बायकोने नवऱ्याविरुद्ध ॲट्रॉसिटीची केस दाखल करायची ही पहिलीच घटना आहे.
या प्रकरणी आरोपीतर्फे advocate Dhananjay Mane, advocate Jaydeep Mane, advocate Siddheshwar Khandagale, advocate Suhas Kadam, advocate Vaibhav Sutar हे काम पाहत आहेत. नवऱ्याविरुद्ध बायकोने ॲट्रॉसिटी कायद्याखाली खटला दाखल करण्याची न्यायालयीन इतिहासातील पहिलीच घटना असल्याचे बोलले जाते.